नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका P10 म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील 115 म्हणजेच शालेय आर्थिक व्यवस्थापन या विषयाची माहिती पाहूया. सत्र फी खर्चाच्या बाबी. सत्र शुल्क, टर्म फी. सर्वच मान्यताप्राप्त अनुदानित शाळांना शालेय संहितेतील अनुसूची अ मध्ये दिलेल्या खर्चास नियमानुसार वेतनोत्तर अनुदान मिळत असते. अनुसूची अ मध्ये दिलेल्या खर्चाव्यतिरिक्त अन्य खर्चसुद्धा शाळांना करावे लागतात. अशा आकस्मिक खर्चाला तोंड मिळविण्याकरिता शाळांना विद्यार्थ्यांकडून शालेय संहिता 50.2 अन्वये सत्र शुल्क, टर्म फी आकारता येईलच. फीचा उद्देश आकस्मिक व जादा अशा विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक, सामाजिक, सहाभ्यासी बाबींसाठी खर्च करणे हा आहे. सदर टर्म फी शासन नियमान्वये विहित दराने करण्यात यावी. पुढील शर्तीवर एकत्रित सत्र शुल्क म्हणजेच टर्म फी आकारता येते. 1. एका वर्षातून दोन वेळा सत्र शुल्क म्हणजे टर्म फी आकारता येईल. शाळांना कोणत्याही निमित्ताने जादा उत्पन्न ते त्या वर्षात खर्च करू इच्छितात त्यापेक्षा होऊ नये. 3. सत्र शुल्क याचे जमा खर्च वेगळे ठेवावेत. शिल्लक पुढील वर्षासाठी ओढावी. 4. नियमाप्रमाणे खर्च होत आहे हे पाहण्याकरिता तपासनीस अधिकाऱ्याकडून हिशेब तपासावा. 5. शाळांजवळ प्रत्यक्ष गोळा केलेल्या सत्र शुल्काच्या 10%पेक्षा जास्त रक्कम शिल्लक राहिली असेल तर पुढील वर्षी सत्र शुल्काचे दर कमी करावे लागतात. खालील कारणांकरिता टर्म फीमधून खर्च करता येईल. 1. विद्यार्थ्यांची वैद्यकीय तपासणी. 2. हस्तलिखित आणि किंवा छापील शालेय नियतकालिके. 3. प्रश्नपत्रिकांचा चक्रमुद्रणावरील छपाई खर्च आणि पुरेशी शिल्लक असल्यास उत्तरपत्रिकांचा पुरवठा वगैरे परीक्षा खर्च. 4. शालेय कार्यक्रमाशी संलग्न असलेल्या क्रीडा आणि सांस्कृतिक संस्थांची वर्गणी. 5. शालेय समारंभ व उत्सव. 6. आंतरवर्गीय व आंतरशालेय क्रीडा महोत्सव. 7. लहान मोठे खेळ व क्रीडा. 8. वर्तमानपत्रे व नियतकालिके. 9. अभ्यासक्रमी व सहाभ्यासक्रमी सहली व भेटी.
10. शालेय स्पर्धा, उदाहरणार्थ वक्तृत्व स्पर्धा. 11. शालेय बँड पथक, साहित्य उपकरणे. 12. सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमाकरिता आवश्यक साहित्य. 13. सर्वसाधारण व्यवसाय मार्गदर्शन. 14. अभ्यासावर्ती कार्यक्रमासाठी बक्षिसे. 15. क्रीडांगणाची निगा. 16. विद्यार्थ्यांच्या ग्रंथालयाची ग्रंथ खरेदी. 17. चित्रकला व हस्तकला साहित्य. 18. दृकश्रवण शिक्षण. 19. शारीरिक शिक्षणाचे साहित्य. 20. राष्ट्रसेना, राष्ट्रीय अनुशासन योजना, राष्ट्रीय सेवा योजना यावरील खर्च, NCC वगैरे. 21. इतर अभ्यासीय व सहाभ्यासीय बाबी. निधी खर्चाच्या बाबी. सदर विकास निधीमध्ये जमा झालेल्या रक्कम फक्त पुढील बाबींवरच खर्च करता येईल. 1. शाळेची नवीन इमारत बांधण्यासाठी किंवा सध्या असलेल्या इमारतीची वाढ किंवा बदल करण्याकरिता. 2. इमारतीच्या मोठ्या दुरुस्तीसाठी. 3. विज्ञानाची उपकरणे व दृकश्राव्य साधने खरेदी करण्याकरिता. 4. फर्निचर विकत घेण्यासाठी. 5. दृकश्राव्य उपकरणे व सामान विकत घेण्याकरिता. 6. शारीरिक शिक्षणाची उपकरणे व सामान खरेदीसाठी. 7. पुस्तके, फर्निचर व साहित्य खरेदीसाठी. शाळेने भरणा करावयाच्या रकमा. शाळेकडे पुढील रकमा जमा होत असतात. 1. वर्ग फी. 2. शिष्यवृत्ती. 3. विकास निधी. 4. भविष्य निर्वाह निधी. 5. विमा, व्यवसाय कर, क्रेडिट सोसायटी, बचत, आयकर. वरील रकमा वेतनातून कपात करणे वा गरज पडल्यास रोख स्वरूपात वसूल करून योग्य त्या खर्चा खात्यात भरणे ही जबाबदारी शाळेची असते. तसेच त्या रकमा शाळेत जमा केल्यानंतर संबंधितांकडे भरणा किंवा अदा करणे ही सुद्धा जबाबदारी शाळेचीच असते. म्हणजेच वरील रकमेवर शाळेचा अधिकार नसून त्या जमा करून संबंधितांकडे भरणा करणे किंवा अदा करणे यासाठी शाळा हे माध्यम आहे. पहिली आहे वर्ग फी. ज्या विद्यार्थ्यांना शासनाच्या नियमान्वये फी माफी सवलत मिळते किंवा बिले शाळा मंजुरीसाठी शासनाकडे पाठवते, त्या बिलातून शासन वर्ग फी परस्पर वळवते करून घेते. वरील विद्यार्थी वगळता राहिलेल्या मुलांकडून फी जमा करून करावी लागते. या बाबतीत शाळेने रजिस्टरमध्ये व्यवस्थित नोंद करून ठेवावी. अनुदान आकारणीच्या वेळेस ही वर्ग फी शासन शाळेकडून वसूल करीत असते. सदर व विद्यार्थ्यांकडून ही फी शाळेला मिळाली नाही याचा विचार शासन करीत नाही. तेव्हा ही फी वसुली नियमितपणे वसूल होईल हे पाहावे, नाहीतर तितक्या रकमेची शाळेच्या जमेत व अनुदानात तूट येते. 2. शिष्यवृत्ती.
स्पर्धे परीक्षेमध्ये यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांना शासन शिष्यवृत्ती देते. समाज कल्याण खाते मागासलेल्या मुलांना गुणवत्तेच्या आधारावर शिष्यवृत्त्या देते व अपंग विद्यार्थ्यांना त्यांच्या अपंगत्वाचा विचार करता शिष्यवृत्त्या प्रदान करतात. त्यासाठी ठराविक नमुन्यात ठराविक वेळी शिफारस पत्रासह बिले तयार करून ती मंजुरीसाठी संबंधितांकडे पाठवायची असतात. अनुभव असा येतो की या रकमा नियमितपणे मंजूर होऊन मिळत नाहीत, तेव्हा यांची नोंद प्रत्येक प्रकारच्या रजिस्टरमध्ये दरवर्षी करावी लागते. मंजूर होऊन आलेली रक्कम लागलीच सदर विद्यार्थ्याला अदा करावी लागते. लवकर बिले नाही आली तर तगादा करावा. विद्यार्थी शिष्यवृत्तीची वाट पाहतात, बिले मंजूर होऊन रकमा आलेल्या नसतात. अशा वेळी सदर विद्यार्थ्यांच्या मनात शाळेविषयी गैरसमज व अनादर उत्पन्न होण्याची शक्यता असते. 3. विकास निधी. शासन शाळेच्या शैक्षणिक विकासास सहाय्य व्हावे म्हणून भांडवली खर्चावर अनुदान विकास निधी स्वरूपाने देत असते. त्यामध्ये संस्थेचा अनुदानपात्र रकमेच्या 2 किंवा 1.5% प्रमाणे हिस्सा जमा करावा लागतो. कोणतीही संस्था ही हिस्सा एकरकमी जमा करू शकत नाही. संस्था व शालेय समिती यांच्या सहाय्याने मुख्याध्यापकाने पुढाकार घेऊन हा निधी जमा करावयाचा असतो. ज्या ज्या वेळेस हा निधी जमा होईल त्या त्या वेळेस विकास निधी बँक खात्यात तो जमा करावा. जमा झालेला विकास निधी हा शाळेच्या इतर बँक खात्यात जमा करणे याला शिक्षण खाते आक्षेप घेत असते. 4. भविष्य निर्वाह निधी. कायम शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सेवेचे एक वर्ष पूर्ण सेवा झाल्यानंतर त्यांचे भविष्य निर्वाह निधीचे खाते उघडण्यास यावे. कर्मचाऱ्याने भविष्य निर्वाह निधी करणे आवश्यक आहे. मुख्याध्यापकाने कर्मचाऱ्याचे भविष्य निर्वाह निधी खाते उघडावे व त्याच्या अनुवेतनातून त्याच्या मूळ पगाराच्या किमान 6% रक्कम भविष्य निर्वाह निधी म्हणून कपात करावी. मात्र कर्मचारी भविष्य निर्वाह निधीची रक्कम यापेक्षा स्वेच्छेने जादाही भरू शकेल. मात्र सदर रक्कम जास्तीत जास्त मूळ वेतना इतकीच राहील. कर्मचारी सदर भविष्य निर्वाह निधीमधून आवश्यकता असल्यास कर्ज काढू शकेल. सदर कर्ज दोन प्रकारचे मिळू शकेल. एक, परतावा म्हणजे रिफंडेबल. सदर कर्ज जास्तीत जास्त मूळ वेतनाच्या 6 पट इतके मिळू शकेल. सदर कर्ज 20 मासिक समान हप्त्यात परत करावे लागेल. सदर कर्जाचा हप्ता वेतनातून कपात होईल. 2. ना परतावा म्हणजे नॉन रिफंडेबल.
कर्मचाऱ्यांची एकूण सेवा 20 वर्षापेक्षा जास्त झालेली असल्यास सदर कर्ज मिळू शकते. जास्तीत जास्त भविष्य निर्वाह निधी एकूण जमा रकमेच्या 50% रक्कम कर्ज मिळू शकेल. वरील दोनही प्रकारचे कर्ज हा ज्या कारणाकरिता घ्यावयाचे असेल त्याबाबतचा योग्य तो कागदपत्रांचा पुरावा दिल्याशिवाय अशा प्रकारचे कर्ज मिळू शकणार नाही. भविष्य निर्वाह निधीचा हिशेब वेतन पथक, जिल्हा परिषद यांच्याकडे ठेवला जातो. आर्थिक वर्षाच्या अखेर त्या वर्ष अखेरच्या संबंधित कर्मचाऱ्याचा हिशोब करून हिशोब पत्रिका विद्यालयाकडे प्राप्त होईल. सदर हिशेब पत्रिकेवरील रेकॉर्ड तपासून ते योग्य असल्याची बाबतची खात्री करण्यात येऊन नंतर संबंधित कर्मचाऱ्याला सदर स्लिप देण्यात यावी. शासनाकडे भविष्य निर्वाह निधीचा हिशोब ठेवला जात असला तरी विद्यालयाने स्वतंत्रपणे प्रत्येक कर्मचाऱ्याचे हिशोब आपले दफ्तरी ठेवावा, ज्यामुळे हिशोब पत्रिकेची हिशेब पडताळणी करणे सोपे जाईल. 5. व्यवसाय कर, विमा हप्ता, क्रेडिट सोसायटी वर्गणी व कर्ज हप्ता, पोस्टातील बचत. सेवकाच्या वेतन देयकात व्यवसाय कर, आयकर, क्रेडिट सोसायटी, विमा, पोस्टातील बचत वगैरे कपाती केलेल्या असतात. या सर्व रकमा वेतन देयक मंजुरीनंतर शाळेच्या वेतन खात्यात बँकेत जमा होत असतात. सदर रकमा संबंधिताकडे भरणा करून पोचत्या करण्यात जबाबदारी शाळेची आहे. या रकमा रोख काढता येत नाही. तशी सोय त्या संयुक्त वेतन खात्यात मुद्दाम ठेवलेली नाही. विमा, व्यवसाय कर, क्रेडिट व सोसायटी पोस्ट खाते यांच्या नावावर वेतनदेयकातील नोंदीप्रमाणे तितक्या रकमेचे डिमांड ड्राफ्ट करण्याविषयी बँकेला पत्र द्यावे व ते डिमांड ड्राफ्ट घ्यावेत. डिमांड ड्राफ्टची रक्कम व संबंधित खात्याने मागणी केलेल्या पत्रातील रक्कम सारखीच असावी. या डिमांड ड्राफ्ट बरोबर कपातीचे विवरण पत्र जोडणे अत्यंत आवश्यक आहे. नंतर ते संबंधित खात्याकडे पाठवावे. विवरणपत्र सोबत नसेल तर तो डिमांड ड्राफ्ट अनामत कर म्हणून बाजूला पडून राहतो. यामुळे त्यांच्या हिशेब नोंदीत अडथळा येतो. क्रेडिट सोसायटीला खेळते भांडवल वेळेवर मिळत नाही. विमा ऑफिसमध्ये विम्याच्या बाबतीत तर विमा पॉलिसीचा हिशोब अचूक ठेवला जातो. पोस्टातील बचतीच्या व्याजाच्या बाबतीत अडचणी येतात. सेवकाची पोस्टाची बचत पुस्तके ड्राफ्टबरोबर पाठवावी. विवरणपत्राशिवाय ड्राफ्ट पाठविणे म्हणजे अप्रत्यक्षपणे शाळा शिक्षण सेवकांच्या हिताला बाधा आणते असे होईल. या सर्व रकमा 10 तारखेच्या आत न पाठविल्यास त्यावर दंड पडतो. शिवाय ते आक्षेपार्ह आहे.
त्यावेळेस डिमांड ड्राफ्ट काढून त्या संबंधित खात्याकडून आलेल्या कपात यादीप्रमाणे कपात असल्याने त्या त्या सेवकाचा हिशेब, संबंधित हिशेब अचूक राहण्यास मदत होत असते. यात शाळा सेवकाचे हितच पाहते याचा असा अर्थ होय. धन्यवाद.